पाथर्डी शहराला जायकवाडी योजनेमधून अशुद्ध पाण्याचा पाणीपुरवठा होत असून दूषित पाणी पिल्यामुळे शहरामधील नागरिक आजारांना बळी पडले आहेत. खासगी पाणी शुद्धीकरण करणारे काही जणही नियमांचं उल्लंघन करत आहेत. त्यामुळे अशुद्ध पाण्याचे पाथर्डीकर बळी ठरत आहेत. शेवगाव येथील खंडोबा माळीतील जलशुद्धीकरण प्रकल्प बंद असल्याने अशुद्ध पाणी पुरवलं जात आहे. नागरिकांना साथीचे रोग होत आहेत. जायकवाडीचे पाणी अशुद्ध असल्याने काही जण शहरामधील खासगी व्यक्तींकडून शुद्ध केलेले जारचं पाणी विकत घेत आहेत. यामध्ये शुद्धीकरणाच्या सर्व चाचण्यांचे नियम पाळले जात नाहीत, अशी तक्रार मानवाधिकार संघटनेच्या वतीनं करण्यात आली. पर्यवेक्षाधीन तहसीलदार प्रज्ञा महांडुळे यांनी संघटनेचं निवेदन स्वीकारलं.
शेवगाव आणि पाथर्डी या तालुक्यातील 44 गावांना जी पाणीपुरवठा करणारी जी योजना आहे, ती योजना केवळ कागदोपत्री आणि नाममात्र शिल्लक राहिलेली आहे. पूर्ण यंत्रणा कोलॅप्स झालेली आहे. जे पाणी पुरवठा करणारे पंप आहेत किंवा टाक्या आहेत, याची व्यवस्थित देखभाल केली जात नाही. त्या पाण्यामध्ये शुद्धता, पाणी शुद्ध करण्यासाठी जे क्लोरीन किंवा जे आवश्यक ते केमिकल आहेत, ते व्यवस्थित मिक्स होत नाही आहेत आणि त्यामुळं ते पाणी शुद्ध ज्या TDSमध्ये पाहिजे त्या प्रमाणात न येता अतिशय घाणेरड्या स्वरूपामध्ये ते पाणी येत आहे. आम्ही आज सकाळी त्या जिथं उद्भव आहे तिथपासून ते वॉटर फिल्टर जो प्लॅन्ट आहे तिथं भेट दिली तर अक्षरशः घाणेरड्या वस्तू त्या पाण्याच्या टाकीत पडलेल्या होत्या आणि फिल्टर यंत्रणा कार्यान्वित राहिलेली नसून जसं पाणी उपसा केलंय तसं डायरेक्ट पाण्याच्या टाकीमध्ये पाणी पडतंय. फिल्टर हे टोटली बंद पडलेले आहे. त्यामुळं प्रशासनाला आज आम्ही निवेदन
तर्फे अतिशय दूषित गढूळ अशा स्वरूपाचा पाणी पुरवठा होत आहे आणि त्याच्यामुळं सामान्य नागरिकाचं आरोग्य हे अतिशय धोक्यात पडलेलं आहे. कारण येणाऱ्या दूषित पाण्यामुळं सर्वसामान्य नागरिक हे आजारी पडत आहेत आणि त्यामुळं डॉक्टरांचे धंदे त्यामुळे फोफावले आहेत. आणि त्याचा आणखीन एक दुसरा परिणाम असा की खाजगी वॉटर प्युरिफायर वाल्यांचे धंदे त्याच्यामुळं वाढीस लागलेले आहेत. लाखो रुपयाची उलाढाल रोजच्या रोज त्याच्यामधून होत आहे. परंतु ह्याचे सर्व आर्थिक फटका हा सर्वसामान्य नागरिकाला बसत आहे. तरी प्रशासनाकडे आम्ही आत्ताच नुकतंच निवेदन दिलेलं आहे व त्यांना त्या निवेदनातून अशी मागणी केलेली आहे की सदर प्रशासनाला आपण योग्य त्या सूचना करून सर्वसामान्य नागरिकांना शुद्ध पाणी पुरवठा मिळावा.